शुक्रवार आणि शुक्रवारी सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज असतं, तर तशीच एक रेसिपी मी घेऊन आले. सिम्पल आहे. याच्यामध्ये अंड्याची मी भाजी बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण डेली यूज करतो खोबरं वगैरे, कांदा वगैरे, हे असं काहीच नाही, तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा यूज होणार आहे आणि ही पटकन होणारी रेसिपी आहे आणि तुम्हाला आवडेल आणि लहान मुलांना तर खूप आवडतं. जास्त तिखटही होत नाही ती, त्याच्यामुळे लहान मुलं आवडीने खातात. तर चला मग, रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 4 अंडी घेतलेली आहेत, त्याला बॉईल करून ठेवलेले आणि साफ करायचे चांगले. आणि नंतर शेंगदाणे घेतलेले. शेंगदाण्याची क्वांटिटी तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती थिक हवं आहे आणि किती पातळ हवं आहे त्याच्यानुसार. आणि इथे घेतलेले आहे थोडंसं लसूण, मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीर. आणि मिरची पण तुमच्या हिशोबाने तुम्हाला लागेल तशी घ्या. आणि नंतर बाकीचं आपण फोडणीला टाकणार आहोत. थोडंसं मीठ आणि हळद राहिलेली आहे, ती आपण नंतर सुरुवात करू तेव्हा टाकू. रेसिपीला सुरुवात. अंडी साफ करून ठेवलेली आहेत आणि हे थोडंसं मसाल्याच्या भांड्यातलं पाणी आहे जे की डब्बा धुवून घेतलेलं आहे. आणि हे वाटण आहे आपलं, हे सगळं ग्राइंड करून घेतले, बारीक करून घ्यायचं. तेल तापत ठेवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपलं ना चांगलं की कढीपत्त्याची पानं टाकायची आणि मग नंतर हे वाटण आपण वाटलेलं आहे आणि ह्याच्यावरतीच थोडंसं मीठ चवीनुसार आणि हळद टाकलेली आहे. बाकी दुसरं इतर काही जाणार नाही याच्यामध्ये. पहिला गॅस स्लो करून घ्यायचा, नाही तर आपल्या अंगावर उडू शकतं.
तुम्ही एक वेळा खाऊन बघा, मला आवडेल.
आता याला चांगलं फ्राय करायचं, कारण शेंगदाणे आपण भाजून न घेता वापरलेले, तर थोडा त्याचा कच्चापणा पूर्ण फ्राय करून घ्यायचं.
चांगला मसाला आपला फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झाला आहे. आणि आता मग ह्या स्टेपला आपण टोमॅटो टाकूया त्याच्यात.
कढाईमध्ये सुटायला लागले बघ, सुटायला लागले आता. चांगलं मुलं झालं,
फ्राय झालं.
टमाटर टाक. आता टमाटर
पूर्ण टोमॅटो पण याच्यात मॅश झालेला आहे, चांगला आपला फ्राय झालेला आहे. ते घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला अंडे टाकायचे, नाही तर मग आपल्या अंडे असले की मग आपल्याला चांगलं फ्राय नाही करता येत.
अजून टाक.
आता ह्याला चांगलं उकळू देऊया. बॉईल झालेलं आहे, चांगलं उकळलेलं आहे, कलर पण त्याचा चेंज झालेला आहे. आता या स्टेपला आपण जी बॉईल केलेली अंडी आहेत ती सोडूयात. आणि आता ही थोडा वेळ होऊ द्यायची याच्यामध्ये, एखादी उकळी येईपर्यंत, आणि मग रेडी आहे आपली रेसिपी खाण्यासाठी. चला मग तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर मग चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.